विचारले आहेत ते घटकनुसार असणारे प्रश्न पाहणार आहोत. तर बघा, तर सगळ्यात अगोदर आवाज वगैरे व्यवस्थित येत असेल, आवाज वगैरे व्यवस्थित येत आहे का बघून घ्या. आवाज व्यवस्थित येत असेल तर ओके करा. स्क्रीन वगैरे चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये दोन हजार एकोणवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये जे अंकगणित भागावर आलेले प्रश्न आहेत ते आपण पाहणार आहोत. आवाज वगैरे व्यवस्थित येत आहे का सांगावे, स्क्रीन वगैरे बरोबर दिसत आहे का सांगा. चला तर सुरुवात करूया मग. दोन हजार एकोणवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षात अंकगणित या भागात घटकानुसार विचारण्यात आलेले प्रश्नाचे स्पष्टीकरण. बघा, सर्वात पहिला प्रश्न क्रमांक एक.
चला प्रश्न क्रमांक पहिला, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? दोन हजार एकोणीस या वर्षात विचारण्यात आलेला प्रश्न आहे. आपल्याला चार पर्याय दिलेले आहे. योग्य विधान कोणते बरोबर आहे? शून्य ही विषम संख्या आहे तर नाही, हे विधान बरोबर नाही. शून्य ही समसंख्या आहे, यामध्ये भरपूर विद्यार्थी गोंधळ करत असतात. शून्य ही समसंख्या नाही, परंतु शून्य जर एखाद्या संख्येच्या एकक स्थानावर येत असेल तर ती संपूर्ण संख्या ही समसंख्या असते. परंतु शून्य ही सम सी पर्याय, शून्य ही मूळ संख्या देखील नाही. तर पर्याय क्रमांक डी बघा, शून्य ही विषम संख्याही नाही, विषम संख्याही नाही आणि सम संख्याही नाही. पर्याय क्रमांक डी, शून्य ही विषम संख्याही नाही आणि सम संख्याही नाही. यानंतर यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघा, ज्या विद्यार्थ्याला या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी आपले उत्तर कमेंटमध्ये टाकावे. चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा. बघा प्रश्न क्रमांक दोन, या प्रश्नाचे उत्तर बघा, शून्य, तीन, सहा, सात आणि नऊ या अंकांची पुनरावृत्ती न करता बनलेल्या पाच अंकी पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल, बघा याला कमाल या नावाने देखील ओळखले जाते. तर पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील व लहानात लहान किमाल संख्येमधील, किमान म्हणजेच लहान संख्येमधील अंतर आहे. आपल्याला बघा अंतर विचारले आहे. अंतर या शब्दासाठी फरक, तफावत हा शब्द देखील वापरला जातो. आणि जेव्हा अंतर काढा, फरक काढा किंवा तफावत किती या प्रकारचा शब्द प्रयोग होतो तेव्हा आपण वजाबाकी.